जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये किंवा गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, जास्त करून सर्जा आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये पळताना दिसण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.